खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने काँग्रेस नेते, लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरवींदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले.
करण्यासाठी आम्ही फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या 4 जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही युवक कॉंग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो कोणी छाटून आणेल त्यांना 11 लाखाचं बक्षीस देतो असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार तरवींदर सिंग मारवा यांनी ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू असे बेताल वक्तव्य करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाहीत. जोपर्यंत आणि हे FIR दाखल झाले नाही तर पुढचे आंदोलन आम्ही दिवसभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत.
यावेळी पोलिसांनी जबाब नोंदवून घेतला. गांधी कुटुंबियाने देशासाठी त्याग व बलिदान दिले आहे. देशविघातक शक्तींनी महात्मा गांधी, इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी यांचे बळी घेतले आहेत. आता पुन्हा गांधी संपवण्याची भाषा केली जात आहे. आमचे नेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह बेताल वक्तव्य करणाऱ्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली.
तुम्हारे साथ हैं राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या 4 जणांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आमचे नेते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी जबाब नोंदवून घेतला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्रदेश सचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस श्रीकांत वाडेकर, सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, प्रवक्ते दाऊद नदाफ, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, सुशीलकुमार म्हेत्रे, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, आकाश जांभळे, अजिंक्य पाटील, श्रीनिवास परकीपंडला, सुनील सारंगी, उमेर बेनो शिरूर, चंद्रकांत नाईक, श्रीनिवास परकीपंडला, अजय जाधव, अक्षय दिल्लीवाले, शाहू सलगर, यासीन शेख, सूरज शिंदे, युवराज दोडमनी, सूरज कांबळे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.